चला आज आपण बनवूया एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी kothimbir vadi. ते बघा मी तुम्हाला तोडून दाखवते. एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत झाली. आपण ना कुठल्या याच्या तांदळाचं पीठ काय नाही वापरलं. चला झटपट अशी रेसिपीला सुरुवात करू. तर नमस्कार सर्वांना, Savita kitchenमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. kothimbir vadi बनवण्यासाठी बघा एक मोठी गड्डी घेतली होती मी आणि साफ करून घेतली, स्वच्छ धुवून घेतली. तर एकदम अशा काड्याने फक्त पानं पानाने घेतले, कवळ्या काड्या पण घेतले त्याच्यात मी. ते पहा अशा पद्धतीने आपण कवळ्या काड्या घेतल्या. आता आपल्याला हे बारीक बारीक कट करून घ्यायची. तर मोठी गड्डी होती आणि एकदम फ्रेश अशी कोथिंबीर भेटली. तर चला मी बारीक बारीक पहिली कट करून घेऊ. असं पूर्ण अशी एकदम पकडली ना तर ती व्यवस्थित बारीक कापता पण येते. अशा पद्धतीने एकदम बारीक बारीक आपण कट करून घेऊया. हे बघा एकदम बारीक अशी कापली जाते कोथिंबीर. तर चला आपण पटपट अशी कोथिंबीर कापून घेऊया. तर इकडे बघा आपली कोथिंबीर पूर्ण कापून झाली आणि एकदम बारीक बारीक अशा आपण कट करून घेतली. कवळ्या काड्या पण घ्यायच्या, छान लागतात वडीमध्ये, फक्त बारीक कट करायची. आता याच्यासाठी हिरवं वाटण घेऊ. 10-12 हिरव्या मिरच्या, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमच जिरे हे मिक्सरला बारीक वाटून घेऊया आपण. त्यानंतर आता इथे याच्यात टाकूया आपण 1 चमच हळद, चवीप्रमाणे मीठ टाकायचे. त्यानंतर आपण जे हिरवं वाटण बनवले ते टाकायचे. आणि इकडे मी 2 वाटे बेसन पीठ घेतले. तर हे थोडं थोडं बेसन पीठ आपल्याला इथे टाकायचे. वजनाने हे 200 ग्राम आहे, वाटीनी 2 वाटे. त्याच्यात आपण तांदळाचं पीठ नाही वापरणार आहोत. 1 चमच फक्त तेल टाकायचं आपल्याला. एकदम खुसखुशीत अशी आपली आळूची हे कोथिंबीरीची वडी तयार होते अशा पद्धतीने. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. थोडं थोडं आपल्याला पाणी टाकायचं आहे, एकदम पाणी नाही टाकायचं, पातळ होईल नाही तर. थोडं पहिलं यायचं ना कोथिंबीरला ना, कोथिंबीर वल्ली आहे ना, त्यामुळं पहिलं बेसन पिठाला चोळून घ्यायचं, त्यानंतरच बघू आपल्याला पाणी किती लागेल त्या हिशोबाने पाणी टाकायचे. बेसन पीठ पण थोडं थोडं टाका, एकदम टाकू नका. तर पूर्ण बेसन पीठ आपल्याला इथे वापरायचं आहे, फक्त थोडं थोडं टाकायचं आहे. आता पाण्याचं असं थोडं थोडं घेऊन मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित.
अशा पद्धतीने एकदम छानपैकी असं पीठ मिक्स करून घ्यायचे. तर उरलेलं आपलं बाकीचं पीठ पण आपण सगळं टाकलं याच्यामध्ये बघा. पाणी इथं आपल्याला अर्धा ग्लास पण नाही लागला, खूप कमी पाणी लागले, कारण कोथिंबीर एक वल्ली होती आणि कोथिंबीरमध्ये ना मॉइश्चराईज पण असतं भरपूर. ते पहा असं व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता हे मिश्रण आपलं मिक्स झाले. आता हाताला थोडंसं आपण तेल लावूया, म्हणजे हाताला चिटकणार नाही. आता इकडे चाळणी घेतली आपण एक चाळणी, त्याला आपण वाफवायला ठेवणार आहोत. तर चाळणीला तेल लावून घेतले व्यवस्थित. तर पूर्ण मिश्रण आपल्याला याच्यात चाळणीत काढून घ्यायचं आहे. आता हाताला तेल लावलं तर जास्त हाताला चिटकत नाही आणि पूर्ण हाताचं असं हे होत नाही, व्यवस्थित असं मिश्रण. आणि चाळणीला सगळ्या वाईट बाजूने असं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण बघा एकसारखं असं थोडंसं हाताला तेल लावून असं व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. म्हणजे एका साईडला जाड एका साईडला पातळ असं नाही, सर्व साईडनी एकसारखं असं झालं पाहिजे. असं चाळणीमध्ये पसरून घेऊया एकसारखं, व्यवस्थित असं पसरून घ्यायचं. हे बघा छानपैकी असं. त्यानंतर याच्यावर आपण सफेद तीळ टाकूया. दिसायला पण छान दिसतात आणि खाताना पण एकदम क्रिस्पी असे लागतात दाताखाली, ते छान लागते. तर हे बघा आपलं व्यवस्थित रेडी झालं आहे. आता हे मिश्रण सगळं चाळणीत आपण टाकून ठेवले. तर इकडे मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, तर पाणी व्यवस्थित गरम झाले. आता ही चाळणी आपल्याला याच्यावर मांडायची आणि गॅस फास्ट ठेवायचा आहे. 6 ते 7 मिनिटासाठी फास्ट गॅसवर याला आपण वाफवून घेऊया. झाकण मांडूया आपण याच्यावर आणि 6 ते 7 मिनिटानंतर आपण याला चेक करूया. तिकडे बघा 7 मिनटं झाले आणि पहा व्यवस्थित आपलं kothimbir vadi वाफवली बघा मस्तपैकी. घामाचं पाणी पडलं इथे, त्यामुळे तुम्हाला हा व्हाईट व्हाईट कलर दिसत असेल थोडासा. आता गॅस बंद करूया आणि हे पूर्णपणे थंड करून घेऊया. हे बघा पूर्णपणे थंड झाली आपली वडी. आता आपल्याला कट करून घ्यायची, तर तुम्ही तुमच्या आवडीच्या शेपमध्ये कट करू शकता, बारीक मोठी. तर इथे चला मी अशी कट करून घेते.
चाकूला थोडीशी धार नाही ना, त्यामुळं ते चिटकते. असं थोडंसं धारदार चाकू असला ना तर व्यवस्थित कट होती. आता तुम्ही उलथानीने सुद्धा व्यवस्थित कट करू शकता, थोडंसं तेल लावून, म्हणजे चिटकणार नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित कट झाली बघा. एक एक वडी आपण अलग करूया आता. मस्त एकदम बघा, छान अशी आपली कोथिंबीरची वडी आहे. तर मी तुम्हाला एक तोडून दाखवते. अशा पद्धतीने मस्त अशा बारीक बारीक शेपमध्ये आपण तयार केल्या. तर चला आता आपण झटपट तळून घेऊया. तर इकडे मी तेल गरम करून घेतले आणि ते तेल व्यवस्थित गरम झाले की एक एक आपल्याला वडी याच्यात सोडायची. जेवढे बसते तेवढ्या सोडायच्या, एकावर एक टाकायच्या नाहीत अजिबात, नाहीतर मग व्यवस्थित त्यांना फ्राय व्हायला जागा नाही भेटत. आणि छान अशा क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायच्यात. तर जेवढे बसते तेवढेच टाकते मी याच्यामध्ये. बा आता इकडे याला आपण एका साईडने पलटी करून घेतलेलं आहे. तर आलटून पलटून आपल्याला ना छान असा गोल्डन कलर येऊपर्यंत याला फ्राय करून घ्यायचं आहे. एकदम गॅस फास्ट नाही ठेवायचा, नाही तर मग त्या आतून कच्च्या राहतील, एकदम क्रिस्पी नाही होणार. लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला फ्राय करून घ्यायच्यात. फक्त तेल व्यवस्थित कडक गरम करून घ्यायचं आहे. हे बघा मस्त असा कलर यायला लागलाय. अशा पद्धतीने आपण 3 ते 4 मिनटं लागते त्याला फ्राय होण्यासाठी. छान गोल्डन कलर आल्यानंतरच आपण याला काढणार आहोत. हे बघा मस्त असा गोल्डन कलर आलाय. आणि बघा याला परते पण खूप असे सुटलेत, मस्त असे पदर सुटले त्याला. हे बघा, चला आता काढून घेते, मी तुम्हाला दाखवते एकदम जवळून. एकदम बघा मस्त अशा पदर सुटले त्याला छान असे. आणि कलर बघा किती मस्त आलाय. अशा पद्धतीने आता पूर्ण आपण काढून घेऊया.
2 मिनटं साईडला पकडायचं म्हणजे एक्स्ट्राचं तेल निघून जातं. आणि अशाच पद्धतीने आपले बाकीचे राहिलेले आहेत ना ते आपण तळून घेऊया. लो टू मिडियम गॅसवरच आपल्याला फ्राय करून घ्यायच्या. ते बघा आपली kothimbir vadi इकडं पूर्णपणे तयार झाली आणि एकदम बघा क्रिस्पी आणि कुरकुरीत अशी आपली kothimbir vadi ही तयार झाली आहे. तर मी तुम्हाला तोडून दाखवते, एकदम गरमागरम आहे. ते पहा वाफा निघते बघा, तुम्हाला दिसतच असतील. आणि याला पदर बघा किती मस्त असे सुटले, तर दिसायलाही छान आहे आणि खायला एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत आहे. तर तुम्हाला जर माझी ही कोथिंबीर वडीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.